माझं नाव रवींद्र विष्णू आदुडे. मी मूळचा अ, जालना जिल्हा घनसावंगी तालुक्यातील. माझे आईवडील भाजीपाल्याचा व्यवसाय करतात. अ, माझं दोन हजार आठला दहावी पासआउट झालो. त्यानंतर अकरावी बारावी केली आणि दोन हजार दहा ते बारामध्ये I T I fitter trade हा मी Franklin Technical Institute Seven Hill Aurangabad इथून पूर्ण केला. त्यानंतर मला इंडो जर्मनबद्दलची माहिती झाली आणि मी अ, इंडो जर्मनला दोन हजार बारा तेरामध्ये ए सी सी एम हा कोर्स करून माझी पहिली कंपनी मदरसन टूल रूम इथं मला इंडो जर्मनतर्फे अ, अ, ती कंपनी अ, नोकरीसाठी मिळाली आणि ती कंपनीमध्ये काम करत असतानाच मी माझं पुढील शिक्षण शिक्षण अ, सुरुवात केली शिक्षणास आणि डिप्लोमा मी अ, कंपनीत काम करत असतानाच अ, पूर्ण केला. अ, हे करत असताना माझा जवळपास दहा वर्षे अनुभव हा अ, कंपनीमध्ये अ, झाला आणि डिप्लोमा झाला असल्यामुळं मला असं वाटलं की आपल्याला अजून शिक्षणाची गरज आहे, अजून अपग्रेड होणं गरजेचं आहे. कारण मी एक अ, कामगार म्हणून आणि मशिन ऑपरेटर म्हणूनच काम करत होतो. डिप्लोमा झाल्यानंतर असं वाटलं आपण इंजिनियर आहोत आणि इंजिनियरच्या लेवलचं काम आपण केलं पाहिजे. यासाठी मी थोडा अभ्यास केला, कंपनीमध्ये कोणते कोणते डिपार्टमेंट वगैरे असतात आणि त्यामधलं मी डिझाईन डिपार्टमेंट निवडलं. ते निवडल्यानंतर मग डिझाईनसाठी आपण अ, कुठून शिक्षण मिळवू शकतो काय याची माहिती घेतली. माहितीमध्ये मला इंडो जर्मनबद्दल माहिती मिळाली आणि अ, त्याच वेळेस दोन हजार मी वीसपासून ट्राय करत होतो, पण माझ्याकडं आर्थिक परिस्थिती माझी चांगली नव्हती, <clears throat> पैसे नव्हते, कारण कोर्सेस करण्यासाठी भरपूर खर्च होता, जवळपास पन्नास हजार साठ हजार रुपये, तो माझ्याकडे नव्हता. पण दोन हजार तेवीसमध्ये ज्यावेळेस सारथीच्या माध्यमामधून ॲडमिशन भेटण्यास सुरुवात झाली हे मला कळाल्यानंतर मी इंडो जर्मन टूल रूम येथे <clears throat> भेट दिली आणि सारथी थ्रू माझं ॲडमिशनही झालं. त्यानंतर तो जॉब सोडून मी हा कोर्स सहा महिन्याचा कंप्लीट केला, मास्टर सर्टिफिकेट कोर्स टूल डिझाईनचा. हा कोर्स कंप्लीट झाल्यानंतर माझं placement Shubhra plastic tool room या ठिकाणी झाले. माझ्यासोबत जे आणखीन काही विद्यार्थी होते त्यांचे पण बऱ्याचशा कंपनीमध्ये सगळ्यांचं जवळपास प्लेसमेंट झालेलं आहे. माझं प्लेसमेंट झाल्यानंतर मला तिथं डिझाईन इंजिनियरचा जॉब मिळाला. म्हणजे माझं जे स्वप्न होतं ते कुठंतरी सारथीच्या आणि इंडो जर्मनच्या मार्फत माझं ते मी कंप्लीट करू शकलो, पूर्ण झालं. तर आज मी ज्या ठिकाणी काम करत आहे डिझाईन इंजिनिअर म्हणून Shubhra plastic tool room division Aurangabad इथे, तिथं मला चांगला पगारही आहे आणि चांगली पोस्ट पण आहे डिझाईन इंजिनियरची. आम्ही त्या ठिकाणी प्लास्टिक इंजेक्शन मोल्ड तयार करतो. तर ते मोल्ड आम्ही कोलगेट ब्रशचे मोल्ड बनवतो, काही टॉईजमध्ये आहे, बॉबिनचे आहेत, अशा पद्धतीने काम चालतं. तसेच मला माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सारथीनं जी मदत केली आहे त्यांचे आभारी आहे. तसंच technical institute Indo German tool room यांचे पण आभार मानतो माझे स्वप्न पूर्ण करण्यासाठी. धन्यवाद.